सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे. मग ते इंग्रजी माध्यमाची शाळा, मराठीमध्ये तर काही विषयच नाही, इंग्रजी माध्यमाची शाळा असेल किंबहुना इतरही माध्यमांच्या ज्या शाळा असतील, या सर्व शाळेंमध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे. हा पहिला भाग. राहिला दुसरा विषय, इयत्ता पाचवीपासून गेल्या काही वर्षांच्या पासून हिंदी हा विषय आहे. तिसरी गोष्ट, इतर काही माध्यमांच्या शाळेंमध्ये, काही भाषिक ज्या शाळा आहेत त्या शाळेंमध्ये त्यांची भाषा, जसं मी आता सांगितलं, मराठी भाषा बंधनकारक, मराठी भाषा आणि इंग्रजी तिसरी भाषा म्हणून ऑलरेडी अनेक शाळेंमध्ये काही वर्षांच्या पासून हे शिकवलं जात आहे. तर आत्ताच्या घडीला पहिली ते पाचवीसाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्याप्रमाणे तिसरी भाषा देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. सर्वसाधारणपणे आपण पाहतो की मराठीशी मग लिखाणाच्या संदर्भामध्ये देवनागरी लिपी असेल, त्यातल्या त्यात संवाद साधत असताना पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात हिंदीचा वापर केला जातो. ज्या वर्गातील विद्यार्थी तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये त्यांच्या इच्छेप्रमाणे मागणी करतील त्याप्रमाणे तिसरी भाषा शिकवण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. हा, ते नियोजन करीत असताना त्या विद्यार्थ्याच्या त्या वर्गाच्या एकूण संख्येपैकी किमान 20 विद्यार्थी त्यांनी ती मागणी असेल तर ती भाषा शिकवणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. काही ठिकाणी कमी विद्यार्थी जर असतील मग ती भाषा शिकवण्याच्यासाठी ऑनलाईन आणि इतर सुविधांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली जाईल.
तुम्ही आता असं म्हणालात की अनेक माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी कंपल्सरी आहे, परंतु अशा अनेक तक्रारी अनेक वेळा समोर आल्या की त्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही. आपण हिंदी तिसरी भाषा म्हणून पुढे आणतो, कारण महाराष्ट्रामध्ये हिंदी स्वतः अपवादात्मकच काही ठिकाणी काही शाळांमध्ये इतर भाषांसाठी आग्रह होऊ शकतो, परंतु ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही बंधनकारक असून सुद्धा त्यांच्यावर काय कारवाई?
बिलकुल असं जर निदर्शनास आलं तर त्या शाळेंवर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. आणि एकदा दोनदा समज दिल्याच्या नंतर पण जर मराठी शिकवणं त्यांनी सुरू केलं नाही तर त्या शाळा रद्द करण्याचा पण निर्णय त्या ठिकाणी केला जाईल.
मुंबईमधल्या मराठी शाळांचा जो काही प्रश्न आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. सरकारकडनं निर्णय घेतले जातात, परंतु पटसंख्या याची सातत्यानं घसरत चालली आहे. आपण जर आकडेवारी पाहिली तर 13 वर्षात फक्त मुंबईमध्ये 132 मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत.
ही वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावी लागेल आणि म्हणून या मराठी शाळा कशा टिकतील, त्या कशा वाढतील, किंबहुना महानगरपालिकेच्या पण शाळेंमध्ये आपण घटती पटसंख्या पाहतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे ज्या ज्या काही चांगल्या सूचना येतील त्याचं अनुपालन केलं जाईल.
असं कळतं आहे की त्रिभाषा सूत्र अवलंबणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे.
एक
इतर ठिकाणी महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे जिथे त्रिभाषा सूत्र जे आहे ते अवलंबलं जात आहे.
त्रिभाषा सूत्र
मी आपल्या माहिती करता सांगितलं, इतर काही माध्यमांच्या शाळेंमध्ये आता नाही, गेल्या अनेक वर्षांपासून त्रिभाषा सूत्राप्रमाणे शिक्षण दिलं जात आहे. मी आपल्या निदर्शनास आणून दिलं, त्यांची जी भाषा असेल ती भाषा मराठी आता बंधनकारक आहेच, मराठी आणि इंग्रजी असं अनेक शाळेंमध्ये गेल्या अनेक वर्षांच्या पासून शिकवण्याची पद्धत सुरूच आहे.
पण प्रश्न असा आहे की
तिसऱ्या त्रिभाषा त्रिभाषा सूत्राला
अनेक दिवसांपासून जरी असलं तरी आपण एक पॅटर्न बदलताना दिसतो आहे.
मनसेकडनं या सगळ्या
त्या याला कुठेतरी विरोध देखील होतोय, अनेक ठिकाणी याला विरोध होताना दिसलेला होता. अशा परिस्थितीमध्ये त्रिसूत्री भाषा हा अवलंबन याचं नेमकं कारण काय?
बघा बघा,
आणि ती जी मागणी होती की
प्रामुख्याने मनसेचा याला विरोध आहे.
मनसेने विरोध केला याला.
हे सूत्र नको, शिक्षण,
आणि आता सुद्धा जो GR काढलेला आहे त्यात सुद्धा शब्दांचा खेळ केलाय अशा पद्धतीचा आरोप मनसेकडनं केला जातो.
उदाहरणार्थ
म्हणजे आधी अनिवार्य केलेलं आणि आता सर्वसाधारण असं केलेलं आहे. ते त्यांचं असं म्हणणं आहे फक्त शब्दांचा खेळ केलाय, बाकी नियम तसाच कंटिन्यू ठेवलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
बघा, मी आपल्या निदर्शनास आणून दिलंय, सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी भाषा बंधनकारक. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, ज्या शाळेंमध्ये ज्या पद्धतीने मागणी येईल ऐच्छिक त्या विद्यार्थ्यांच्याकडून, त्यांच्या पालकांच्याकडून, त्या पद्धतीने मग ही तिसरी भाषेसाठी व्यवस्था करून दिली जाईल. आता उदाहरणार्थ अगदीच एक दोन मुलांनी जर एखाद्या भाषेचा मागणी केली तर त्याच्यासाठी तात्काळ लगेच शिक्षक उपलब्ध करून देणं शक्य होणार नाही आणि म्हणून कमी संख्या आहे तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन हे तिसऱ्या भाषेच्यासाठी ऑलरेडी इंग्रजीचं धोरण गेल्या काही वर्षांच्या पासून आपण स्वीकारलेलं आहे. आणि मी आपल्या निदर्शनास आणून दिलं की आता मुंबईची गोष्ट जर घ्याल तर मुंबईमध्येच अनेक माध्यमांच्या शाळा गेल्या अनेक वर्षांच्या पासून तिथं त्रिभाषा हे सूत्र अनेक वर्षांच्या पासून स्वीकारलेलं आहे.
परंतु
खरं तर मनसे असेल किंवा सगळ्या राजकीय पक्षांनी
त्यालाच त्रिभाषा सूत्राला लागूनच प्रश्न असा होता की जेव्हा एप्रिलमध्ये हा निर्णय घेण्यात आला तेव्हा मागणी झाली होती की तीन भाषांचे सूत्र नको, शासनाने तसा निर्णय घेऊ नये, त्यावेळेला चर्चा देखील झाली, परंतु हा पुन्हा निर्णय घ्यावा लागला, याचं कारण काय?
आपल्याला दिसून येईल ज्या पद्धतीने 12वीच्या नंतरचं जे वरिष्ठ शिक्षण आहे या संदर्भामध्ये आपण असं पाहतो आहोत की केंद्र शासन विद्यार्थ्यांना गुण पद्धतीच्या संदर्भामध्ये तिसऱ्या भाषेला सुद्धा त्या ठिकाणी गुणांकन असणार आहे.
आणि महाराष्ट्राचे विद्यार्थी भविष्यामध्ये या गुणांमध्ये पाठीमागे राहू नये आणि म्हणून हे त्रिसूत्री जे धोरण आहे त्याचा स्वीकार आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि जसं मी सांगितलं की मग त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना सोयीचं आणि विद्यार्थ्यांना उद्याला मेरिटमध्ये येण्याच्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट कुठे होईल, तर देवनागरी लिपी असेल, एक दैनंदिन जीवनामध्ये कुठे संवाद साधताना किंबहुना आपण मीडियामध्ये पण आपण पाहतो तर त्यातल्या त्यात हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो. आणि म्हणून मला वाटतं की हे सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत. ते ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने तिसरी भाषा शिकवण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करून दिलं जाईल.
नाही, पण प्रश्न असा येतो की दादा, प्रश्न असा येतो की
तर ज्या शाळेची पटसंख्या कमी आहे त्या शाळेमध्ये शिक्षक, विशेष करून जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शिक्षकांना कमी करण्याचा निर्णय तुम्ही घेणार आहात?
कुठले
ज्या शाळेमध्ये पटसंख्या कमी आहे त्या शाळेच्या शिक्षकांना, सपोज जिल्हा परिषदेच्या शाळा असतील त्या ठिकाणी शिक्षक संख्या तुम्ही कमी करणार आहात का?
शिक्षक संख्या कमी करण्याचा कुठलाही विषय नाही. उलट आता शिक्षकांची भरती प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की मुलाखत न घेता शिक्षक देणं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हजाराच्या पुढे शिक्षक त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि साधारणतः 9,000च्या पुढे जे एकाच 10 शिक्षक आपण देतो एका जागेसाठी, तर ती प्रक्रिया पण आता सुरू करण्यात आलेली आहे. आणि मला वाटतं की येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये हे 9,000 शिक्षक त्या ठिकाणी दिले जातील.
पण बागलाणला तुम्ही बागलाणला नाशिकला तुम्ही गेला होता त्यावेळी तेव्हा 20% पटसंख्या होती.
पण दादा, प्रश्न असा आहे की हिंदीचा आपण बोलतो आहे, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर का
आपण जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं उत्तर मी देतो आहे.
नाही, बागलाणला तुम्ही भेट दिली, तुम्ही बागलाणला भेट दिली नाशिकच्या, त्या ठिकाणी केवळ 20% पटसंख्या होती.
पण हिंदी भाषा मध्ये जर का आपण
वस्तुस्थिती आहे. शाळेचा पहिला दिवस होता. एका गावामध्ये तर संपूर्ण गावाने विद्यार्थ्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे अख्खं गाव होतं, आजूबाजूचे पाडे पण होते, उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. आणि परत येत असताना रस्त्यावरच्या एका शाळेमध्ये भेट दिली असता तिथे एक साधारणपणे 20% विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षक बांधवांनी असं सांगितलं की काही विद्यार्थी आज पहिला दिवस असल्यामुळे त्यांनी सकाळचा कार्यक्रम संपन्न केला आणि नंतर ते पालकांच्या सोबत घरी गेलेले आहेत. परंतु या पुढच्या काळामध्ये असं होता कामा नये असं समज शिक्षकांना दिलेली आहे.
पण आता पहिलीपासून
पण दादा, प्रश्न असा आहे की त्रिसूत्री आपण अवलंबतो आहे, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर का दोनच भाषा शिकायच्या असतील तर तसं होणार नाही का?
लिपी आहे
नेमका काय या संदर्भात निर्णय असणार आहे?
विद्यार्थ्यांच्या आर्थिक एकूणच
तिसरा विषय हा आपण कुठेतरी बंधनकारक करतो,
लिपी.
बघा, माझी आपल्याला विनंती आहे, शास्त्र असं बोलतंय की लहान मुलांचं ग्रास्पिंग पॉवर जास्ती असते.
त्याला कुठेतरी विरोध दिसतो.
बाल वयामध्ये त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण घेणं हे त्या मानाने मोठ्या प्रमाणात आहे असं शास्त्र बोलतंय. आणि म्हणून मला वाटतं की लहानपणापासूनच त्या विद्यार्थ्याला भविष्याचे जे काही आपल्या भारत पातळीवरचं जे काही गुणांकन होणार आहे त्याच्यामध्ये पण आपले मुलं मेरिटमध्ये मोठ्या प्रमाणात आले पाहिजे, त्या भावनेतून हे निर्णय आहेत.
दादा, दोन
सर,
सर, पण
प्रश्न हिंदी
लिपी आहे ना,
तर
भाषेमुळे, दोन प्रश्न पालक
लिपी
दक्षिणेतील अनेक राज्यांनी
आणि शिक्षक तज्ञ विचारतायत. पहिला प्रश्न, हिंदी अनिवार्य तुम्ही जे केलं होतं ते मनसेच्या दबावामुळे तुम्ही रद्द केलेलं आहे का? दुसरा प्रश्न, ज्या आता इतर भाषा तुम्ही भारतीय भाषा शिकण्यासाठी संधी देताय तिथे जर 20 पटसंख्या नसेल विद्यार्थ्यांची एका इयत्तेमध्ये तर इतर भारतीय भाषेमध्ये शिकावं लागणार आहे, ते ऑनलाईन पद्धतीने शिकवलं जाईल. ऑनलाईनसाठी आपल्याकडे आजही बघतोय अनेक शाळांमध्ये इंटरनेटची सुविधा नाहीये, मग त्या विद्यार्थ्यांना तुम्ही ऑनलाईन शिक्षण कसं देणार आहात?
निश्चितपणे ती सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ. किती विद्यार्थी कोणती तिसरी भाषा मागतात ते विद्यार्थी त्यांचे पालक त्याची नोंद करतील आणि त्याप्रमाणे ती सुविधा त्या ठिकाणी करून दिली जाईल.
सर, असाही प्रश्न निर्माण झालाय की लिपी सारखी असल्यामुळे
याचा आर्थिक ताण हा पालकांना सहन करावा लागतो.
पर्याय ठेवणार आहात, म्हणजे हिंदी सोबत आणखी कुठल्या कुठल्या भाषांचा पर्याय ठेवणार आहेत विद्यार्थ्यांसमोर?
आपल्या ज्या भारतीय भाषा आहेत त्या भारतीय भाषांपैकी ते जे मागणी करतील ती तिसरी भाषा त्या ठिकाणी देऊ.
सर, एक असाही प्रश्न निर्माण झालेला आहे की लिपी सारखी असल्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ होणार नाही का, असं पालकांकडनं देखील विचारलं जात आहे. याला काही सोल्युशन किंवा काही काढू शकतो?
म्हणजे
म्हणजे जसं की देवनागरी हिंदीमध्ये तसंच लिहितात जसं मराठीत लिहितात, त्यामुळे त्याचा काही.
हेच मी आपल्या निदर्शनास आणून देत होतो की त्यातल्या त्यात कदाचित विद्यार्थी जे मागणी करतील, त्यांना जे सोयीचं वाटेल, त्या पालकांना जे सोयीचं वाटेल त्याप्रमाणे ती तिसरी भाषा देऊ.
दादा, मनसेच्या संदर्भात राज ठाकरे सुद्धा महाराष्ट्रात पत्रकार परिषद घेत आहेत. त्यांनी 4 जून पर्यंतचा गेल्या वेळी इशाराही दिलेला होता. या इशारामुळे कुठेतरी महायुती सरकारने हा निर्णय बदल केलाय का?
असा बिलकुल काही विषय नाही. या विषयाच्या संदर्भामध्ये अनेक लोकांशी संवाद झाले, चर्चा झाल्या आणि मग त्यांच्या समोर सुद्धा काही बाबी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि शेवटी आपलं अंतिम उद्दिष्ट आहे की आपल्या महाराष्ट्राचे विद्यार्थी मेरिटमध्ये पुढे आले पाहिजेत. मग वरिष्ठ पातळीवरचे जे शिक्षण असतात त्याच्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. या भावनेतून अतिशय स्वच्छपणे हा निर्णय आहे.
दादा, विरोधक कुठेतरी आरोप करतायत की केंद्राचा दबाव आहे, त्याच्यामुळे हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न सरकारकडून
पण दादा, 2 दिवसापूर्वी शाळा
तुम्ही केंद्राचं जर शासन निर्णय बुकलेट बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी आहे का ते बोलवा, तुम्हाला ते बुकलेट दाखवतो.
केला जातोय.
त्याच्यामध्ये कुठेही अमुक भाषा घ्या असं बंधनकारक कुठेही नाही. तुम्हाला मी ते पुस्तिका दाखवतो.
साहेब, पण मराठीचं हिंदीकरण होतंय असं वाटतंय का?
दादा, पण प्रश्न असा येतो याच्यामध्ये की एकूणच
मराठीचं हिंदीकरण केलं जात आहे आणि हे सगळं जाणीवपूर्वक होत आहे.
नाही
माझी आपल्याला विनंती आहे, इतर सर्व माध्यमांमध्ये मराठी बंधनकारक करतो आहोत आपण, हा विषय आम्ही हायलाइट का नाही करत? देश पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जाणार आहे, हे आम्ही हायलाइट का नाही करत? गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र गीत प्रत्येक माध्यमाच्या शाळेमध्ये गाणं बंधनकारक. आणि जसं आपण बोलले की मराठी भाषा शिकवणं, गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत, राष्ट्रगीताच्या नंतर सन्मानजनक गाणं, जे शाळा याचा अंमलबजावणी करणार नाहीत त्यांना समज दिली जाईल, नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
दादा,
माझी विनंती आहे, हे सुद्धा सकारात्मक विषय आहेत ना.
नाही दादा, बरोबर आहे हे सगळे विषय असले, पण कुठेतरी विषय असा येतो आहे की कुठेतरी 20
नाही, प्रश्न सकारात्मक निर्णयांचा नाही, त्याचं स्वागतच आहे. मात्र तुम्ही हिंदी बाबत जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मोठा संभ्रम हा निर्माण झालाय. आज शाळा सुरू झालेली आहे. आता जर दुसऱ्या भाषांचे जर विषय निवडले तर त्यासाठी ऑनलाईन प्रशिक्षण कसं दिलं जाईल? कारण तुम्ही कधीपर्यंत या ऑनलाईन शिक्षणाची सुविधा पुरवणार?
आणि अगेन गुणवत्तेचा सुद्धा मुद्दा आहे.
ग्रामीण भागांमध्ये, दुर्गम भागांमध्ये आजही शिक्षक पटसंख्येचा प्रश्न सुटलेला नाहीये. अशा वेळी ऑनलाईन शिक्षण देण्याला किती वेळ लागू शकतो? त्यासाठी तुम्ही काय निर्णय घेतलेले, काय तरतूद केलेली आहे?
निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टींचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल.
साधारणपणे आपण पाहतो की इयत्ता पहिलीमध्ये तर आपण जे काही शिक्षण देतो ते तर म्हणजे बोलणं, चित्र काढणं या माध्यमातून देत असतो. ते शब्द, ते चित्र काढून आपण लहान मुलांना शिकवतो.
पण दादा, दुसरा तुम्ही काही चांगल्या सकारात्मक गोष्टी जरी सांगितल्या तरी त्याच्यामध्ये एक मुद्दा येतो की 20 जी मुलांची संख्या आहे ती कुठेतरी आपल्याला बंधनकारक दिसते आहे एक वेगळ्या विषयांसाठी. तर ती कुठेतरी
नाही, ती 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 20 का आहे की त्याच्यासाठी मग ते शिक्षक पाहिजेत ना. अगदी उद्या 2 विद्यार्थ्यांनी एखाद्या भाषेची मागणी केली, मग त्याच्यासाठी स्वतंत्र शिक्षक देणं प्रॅक्टिकल पण शक्य झालं पाहिजे ना, यासाठी तो फिगर आहे.
विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्यासाठी खरं तर प्रयत्न सरकारकडून अगोदर सुरू होते, मात्र आता पुन्हा एकदा नवीन भाषा आणखी ते ओझं वाढेल.
माझी आपल्याला विनंती आहे, गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपल्या मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या मुंबईमध्ये पत्रकार परिषद आहे म्हणून मी बोलतो आहे, त्रिभाषेच्या सूत्रावर अनेक शाळा सुरू आहेत काही वर्षांच्या पासून. त्याच्यामध्ये त्यांची भाषा प्रथम, मराठी बंधनकारक, इंग्रजी या भाषा आहेतच ना. आता हे काही नवीन केलंय अशातला काही भाग नाही. आणि उद्याच्या स्पर्धेमध्ये देश पातळीवर आपले महाराष्ट्राचे विद्यार्थी पण पुढे गेले पाहिजेत या दृष्टिकोनातून हा निर्णय आहे. तिसऱ्या भाषेला पण भविष्यामध्ये देश पातळीवर महत्व, त्याचे गुण धरले जाणार आहे, ते गुण आपल्या विद्यार्थ्यांना पण मिळायला पाहिजे, ही या निर्णयाच्या पाठीमागची भावना आहे.
चालेल.
दादा
दादा हिंदी.
आता कुठे मला आणखी हिंदीमध्ये आणि हिंदीवालेच आणखी प्रश्न
Sir,
नाही नाही नाही
विचारणार.
sir, please,
नाही सर, हिंदी वाईटची सक्ती आहे.
नाही, माझी
नाही नाही, केंद्रापर्यंत पण तुमचा आवाज पोहोचू द्या, तेवढीच अपेक्षा आहे.
नाही नाही कोणापर्यंत आवाज पोचवण्यासाठी काही हे विषय नाहीत. बुकलेट.
sir, normally एक
दादा, फक्त तुम्ही सांगा, प्रश्न नाही विचारत.
हिंदी
सर, हिंदी वाईटची सक्ती आहे.
काही जीआर वर
हिंदी वाईटची सक्ती आहे.
दादा, एक नया जीआर आया है जिसको लेकर विरोधक वापस टीका कर रहे हैं कि हिंदी भाषा कंपलसरी की जा रही है, उसको लेकर क्या कहेंगे?
पहली बात तो मैं आपको विनंती रिक्वेस्ट करता हूं, वो शासन निर्णय में कहां पर भी कंपलसरी ऐसा विषय नहीं है, कौन सी भाषा को कंपलसरी नहीं है. हाँ, मराठी हर माध्यम के लिए पूरे महाराष्ट्र में कंपलसरी ये निर्णय है. तीसरी भाषा के तौर पर विद्यार्थी, उनके पालक जो मांग करेंगे वो हिसाब से उनको पढ़ाने का प्रबंध किया जाएगा. सिर्फ कम से कम उस क्लास के स्टूडेंट्स की संख्या 20 होनी चाहिए ताकि वहां पे शिक्षक प्रोवाइड करना ये आसान हो सके.
और सर, जहां पर 20 की संख्या नहीं होगी लेकिन कुछ विद्यार्थियों की जिनको भाषा सीखनी होगी उनके लिए क्या?
उनको ऑनलाइन प्रशिक्षण देने का प्रबंध किया जाएगा.
दादा, एक प्रश्न, आपण आपल्या राज्यामध्ये जरी त्रिसूत्री भाषा सुद्धा घेत असले,
बस झाला आता. मी आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो. परवा शाळेच्या प्रवेशाचं नवीन वर्षाचं स्वागत विद्यार्थ्यांचं करण्याच्यासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यापासून सर्व मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार, सर्व स्थानिक पातळीवरचे लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, पालक आणि आपण सर्वांनी सुद्धा अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. मी आपलं सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला वाटतं की एक प्रकारे तुम्ही सर्वांनी विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे आणि त्यांचा उत्साह वाढवण्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.
दादा, फक्त एकच प्रश्न की त्रिसूत्री जे आपण अवलंबत्व आहे त्यामध्ये जर का पाहायचं तर कोणत्या वेगळ्या राज्यांमध्ये हे त्रिसूत्री अवलंबत्व गेलेलं आहे?
मी आपल्या महाराष्ट्राचीच गोष्ट सांगितली तुम्हाला.
मग फक्त महाराष्ट्रामध्येच
इतर राज्यांचं तर काही विषयच नाही, आपल्या महाराष्ट्रामध्येच आपल्या मुंबईपासून राज्यामध्ये त्रिसूत्री गेल्या अनेक वर्षांच्या पासून ऑलरेडी कार्यरत आहे. हा काही नवीन विषय नाही.
नाही, पण वाद त्याच्यामध्ये असा झालेला आहे की इतर राज्यामध्ये किंवा दक्षिणेमध्ये म्हणा किंवा मग उत्तरेमध्ये अशा प्रकारची सध्याची परिस्थिती नाही आहे. त्यामुळे विचारलं जात आहे किंवा प्रश्न उपस्थित होत आहेत की इतर भागांमध्ये आहे की
मी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 यामध्ये कुठेही का बाबा हीच भाषा बंधनकारक, तीच भाषा बंधनकारक असं कुठेही नमूद केलेलं नाही. म्हणजे आपण जे बोलत होते की आपण केंद्राच्या दबावाने हे करतो आहे, काय करतो आहोत, उलट त्या राज्याच्या भाषेला प्राधान्य देण्यात यावं असाच उल्लेख त्याच्यामध्ये आहे.
दादा, जो बच्चों ने तीसरी भाषा में अगर कोई विकल्प नहीं चुना कोई और भाषा का, तो उन्हें हिंदी सिखाया जाएगा?
उनको स्वातंत्र्य है, उनको स्वातंत्र्य है,
नहीं सर, जैसे किसी
तो उनको तीसरी भाषा कौन सी सिखाई जाएगी अगर उन्होंने ऑप्शन नहीं चुना थर्ड लैंग्वेज का?
उनके ऊपर है, वो नहीं मांगेंगे तो.
हिंदी सिखाया जाएगा.
अरे नाही ना बाबा, आता परत कुठं आणखी नवीन मुद्दा करतो.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.